नमस्कार, Thane daily news मध्ये रंजना पाटील आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील दररोजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. उल्हासनगर भारतीय कर्मचारी मजदूर युनियनच्या वतीने कोणार कंपनीच्या कामगाराच्या न्याय हक्कासाठी आज दिनांक अठरा जून रोजी महानगरपालिकेच्या समोर तीव्र आंदोलन करण्यात आले. उल्हासनगर महानगरपालिकेच्या उपआयुक्त सौ विशाखा मोटघरे मॅडमला भेटून कोणार कंपनीच्या कामगाराविषयी बऱ्याच चर्चा करण्यात आल्या. आपण जाणून घेऊया या विषयावर अधिक माहिती. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
भारतीय कर्मचारी मजदूर युनियन जिंदाबाद. भारतीय कर्मचारी युनियन जिंदाबाद. हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. अरे हमारा नेता कैसा हो, गोविंद गोयल जैसा हो. हमारा नेता कैसा हो, गोविंद गोयल जैसा हो.
अच्छा, तुम्ही आज ते तीव्र आंदोलन केलं कोणार कंपनीसाठी, त्याबद्दल तुम्ही काय बोलणार?
कसं आहे की हे कोणार्क कंत्राटी कामगारांचा विषय बरेच दिवसांनी प्रलंबित आहे आणि संघटनांनी वेळोवेळी त्यांना पत्र दिलेला की कोणार्क कंत्राटी कामगारांना किमान वेतन कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या नियमानुसार सर्वांना किमान वेतन कायद्याच्या अनुसार वेतन मिळावा, जसं शासनाने ठरवून दिलेलं आहे.
हम्म.
परंतु कोणार्क कंपनीनी कायद्याची किमान वेतन कायद्याची केराची टोपली करून टाकली आणि त्याच्या मनाप्रमाणे तो वेतन देत होता. त्याच्यामध्ये भारतीय कर्मचारी मजदूर युनियननी एक आंदोलन पुकारला. आजचा जो आंदोलन होता, मग महानगरपालिकेने आम्हाला निमंत्रण दिला की आपण आंदोलन करू नका, घोषणेबाजी करू नका, आपण या चर्चेला. आम्ही आज चर्चेला आलो आणि सकारात्मक उपायुक्त मॅडम बरोबर चर्चा झाली. त्याच्यामध्ये किमान वेतन कायद्याचा विषय, ड्युटीचे तास सात ते तीन हा एक विषय. दुसरा, कॉन्ट्रॅक्ट लेबर ॲक्टमध्ये जे नमूद आहे कामगारांसाठी ते सर्व यांना सुविधा लागू झाली पाहिजे. असे आम्ही पंधरा मागण्या महानगरपालिका उपायुक्तकडे ठेवलेली आहे.